नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. परतूर तालुक्यातील अकोली ग्रामपंचायत येथील भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी जिल्हा परिषद जालना येथे आंदोलन. जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील अकोली ग्रामपंचायत येथे भ्रष्टाचाराच्या चौकशी करण्याच्या मागणीसाठी जालना जिल्हा परिषद येथे आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. अकोली ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी वारंवार तक्रार देऊन उपोषण करूनही समिती स्थापन करूनही चौकशी पूर्ण होत नसल्याने तसेच अहवाल अर्जकर्त्याला देत नसल्याने दिनांक 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी जिल्हा परिषद जालना येथे ध्वजारोहणावेळी आत्मदहनाचा प्रयत्न करत न्याय देण्याची मागणी अर्जदार सिद्धेश्वर सोळंके, पंजाब रामप्रसाद देशमुख, रवी प्रकाश भानुसे, ओंकार माणिक देशमुख आदींनी केली. पोलीस प्रशासनाने आंदोलनकर्त्यांना वेळीच ताब्यात घेतले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत लक्ष वेधले होते. रयत संवादसाठी राम राठोड, परतूर, जालना. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अकोली ग्रामपंचायत चौकशी पाहिजे, झालीच पाहिजे. मॅडमला बोलायचं.
आम्हाला तुम्ही मॅडम सोबत बोलू द्या.
शिवसाहेब न्याय द्या. शिवसाहेब न्याय द्या. शिवसाहेब न्याय द्या. शिवसाहेब न्याय द्या.